नमस्कार मित्रांनो, मी Bhagyashri Pradhan तुमचं माझं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही ही जी कपाशी बघत आहात व्हिडिओमध्ये, ती कपाशी एका मराठी आणि प्रगतशील शेतकऱ्याचीच आहेत. पण यावर्षी दुष्काळग्रस्त असल्यामुळे त्या कपाशीची अशी हालत झालेली आहे आणि आता सध्या जो कापूस आहे चांगल्या प्रकारे तोही येणाऱ्या पावसाने खराब झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता कपाशीच दिसत नाही आहेत. एक एकर शेतीमध्ये दरवर्षी दहा क्विंटल कापूस होत होता आणि आज यावर्षी दोन ते तीन क्विंटल कापूस या एक एकर शेतीमध्ये झालेला आहे. मित्रांनो, मला सांगा, जर झालेला खर्चही शेतीमध्ये निघत नसेल तर प्रगतशील शेतकरी आणि मराठी समाज म्हणणं चुकीचं आहे. त्यासाठी मराठी समाजाला आरक्षणाची गरज आहे. असं नाही आहे की मराठा समाजाला तुमचा सगळ्यांचा हक्क काढून घ्यायचा आहे. गेली पंच्याहत्तर वर्षापासून जो मराठा समाज वंचित राहिलेला आहे त्या मराठी समाजाला आज वाढत्या महागाईमुळे गरज आहे. एकतर यावर्षी दुष्काळही आहेत आणि दुसरी गोष्ट, सरकार जी मदत शेतकऱ्यांना करायला पाहिजे ती मदत शेतकऱ्यांना करत नाही. त्यामुळे खरोखर मराठा समाजाला आज आरक्षणाची गरज आहे आणि इतर समाजांनी त्यात आडफास न घालता मराठा समाजाला योग्य रीतीने आरक्षण मिळवून द्यावं ही सर्वांना विनंती आहे. मित्रांनो, मी एक मराठा आहेत आणि माझीच नाही तर मराठांची सर्वांची इच्छा आहे की मराठा समाजाला आरक्षण भेटावं. मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर या शेतामध्ये काहीच राहिलेलं नाही. आरक्षणाच्या नावाखाली महाराष्ट्र सरकार फक्त मोर्चे काढत आहेत, त्याच्यावर उत्तरं देत आहेत. आणि जर तुम्ही बघितलं तर कापसाला सध्याच्या परिस्थितीमध्ये कमीत कमी पंधरा ते वीस हजार भाव पाहिजे होता, तो भाव फक्त सात हजार आहेत. जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनामध्ये सर्वजण गुंतलेले आहेत आणि शेतकरी चारही बाजूने पिळतो आहेत, आरक्षणासाठी धडपड करतो आहेत आणि दुसरीकडे कापसाला भावही नाही आहेत. त्यामुळे सगळा मराठी समाजाचंच नाही तर महाराष्ट्रातील जनतेची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती बिकट आहे. आणि यानुसार जर बघितलं तर एकच म्हणेल मी की महाराष्ट्र सरकार पूर्ण जनतेचं, महाराष्ट्रातील जनतेचं केसाने गळा कापतोय. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला आणि यासाठी चांगले चांगले व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.